त्र्याण्णवा नारळी सप्ताह मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत भक्ती आणि विकासाचा संगम. बीड जिल्ह्याला लाभलेल्या नारळी सप्ताह अध्यात्म आणि विचारांच्या समृद्ध परंपरेचा गौरव राखत श्री संत वामनभाऊ महाराज यांच्या त्र्याण्णव्या नारळी सप्ताहाचं आयोजन घाटशीळ पारगाव, तालुका शिरूर कासार येथे मोठ्या उत्साहात करण्यात आलाय. या पावन कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या भाषणात सांगितले की संत वामनभाऊ महाराजांनी सुरू केलेली सप्ताहाची परंपरा गेली त्र्याण्णव वर्ष अखंड सुरू आहे. या परंपरेतून समाज प्रबोधन, भक्ती आणि एकात्मचे एकात्मतेचे मोलाचे कार्य घडत आहे. गहिनीनाथ गडाच्या विकासाच्या कामांवर बोलताना त्यांनी सांगितले, गडासह परिसराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. मराठवाडा आणि बीड जिल्ह्याला कायमस्वरूपी दुष्काळमुक्त करण्यासाठी कृष्णेचे आणि आष्टीपर्यंत कृष्णेचे पाणी आष्टीपर्यंत आणण्यात आले आहे आणि आता ते संपूर्ण जिल्ह्यात पोहोचवण्याचा आमचा निर्धार आहे, असेही ते म्हणाले. या कार्यक्रमात पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, मठाधिपती विठ्ठल बाबा महाराज, वक्फ बोर्डचे अध्यक्ष समीर काझी, आमदार सुरेश धस, माजी आमदार जयदत्त क्षीरसागर, भीमराव धोंडे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे म्हणाल्या, संत वामनभाऊ व संत भगवान बाबांनी या भागात आध्यात्मिक गोडी निर्माण करणारी परंपरा रुजवली. गहिनीनाथ गडाचा आणि बीड जिल्ह्याचा विकास हेच आमचे ध्येय आहे. मुख्यमंत्री यामध्ये आमच्या सोबत आहेत, त्यामुळे बीड जिल्हा सुजलाम सुफलाम होणारच. गडाचे मठा मठाधिपती विठ्ठल महाराज यांनी नारळी सप्ताहाची परंपरा आणि संत वामनभाऊ यांच्या कार्याबाबत माहिती दिली. या धार्मिक व सामाजिक समारंभात बीड व आसपासच्या जिल्ह्यांमधील हजारो भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने सहभाग घेतला.
आमच्या वारकरी संप्रदायाचं पाईक म्हणून, निवृत्तीनाथांचे गुरु म्हणून या ठिकाणी वारकरी संप्रदायाला दिशा दिली, विचार दिला, ते गहिनीनाथ महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि त्याचसोबत गहिनीनाथ गडाच्या माध्यमातनं हाच वारकरी संप्रदायाचा शाश्वत विचार ज्यांनी जनाजनापर्यंत पोचवला ते संत वामनभाऊ महाराज यांच्याही चरणी मी आज नतमस्तक होतो. आणि वामनभाऊ महाराजांचं कार्य जे अव्याहतपणे या ठिकाणी गहिनीनाथ गडावरनं चाललेल्या चालवत आहेत आणि ज्यांच्या निमंत्रणामुळे आज या ठिकाणी पारगावला मी आलो, ते महंत विठ्ठल महाराज यांच्याही चरणी मी नमस्कार करतो. मंचावर उपस्थित मंत्रिमंडळातील आमच्या सहकारी आदरणीय पंकजाताई मुंडे, सन्माननीय सुरेश अण्णा धस, आमदार नमिताताई मुंडे मुंदडा, मोनिकाताई राजळे, जयदत्त अण्णा क्षीरसागर, भीमराव अण्णा धोंडे, प्रतापरावजी ढाकणे, बाळासाहेब मुरकुटे.
ते खरं व्हायचं असं वामन भाऊंची प्रतिमा आहे. म्हणून सर इथे लोक श्रद्धा पण येतात आणि तेवढा धाक पण आहे वामन भाऊंचा की लोक घाबरतात. वामन भाऊंची गादी म्हणजे कडक वामन भाऊंचा एक असा धाक आहे, वामन भाऊंचा एक आशीर्वाद आहे, वामन भाऊंची एक कडक परंपरा आहे. कर्मठ असं वामन भाऊंचं व्यक्तिमत्व होतं आणि त्यांच्या वाचा सिद्धी सगळ्यांना परिचित आहे. म्हणून मला असं वाटतं, असं म्हणतात की हे जग हे एका स्त्रीने निर्माण केलेलं आहे, आदी पराशक्तीने निर्माण केलेलं आहे. ज्याच्या अंगी वैराग्य आहे आणि ज्याच्या कर्मात वैभव आहे तोच जीवनामध्ये पुढे जाऊ शकतो. कारण आपल्या समोर सोन्याच्या राशी जरी लावल्या तरी त्याला स्पर्श न करण्याचं वैराग्य जर कुणाकडून शिकायचं असेल तर ते वामन भाऊ कडून शिकावं. आणि आपल्या जीवनामध्ये एक वैभव असताना, सगळी संपदा असताना देखील अत्यंत सर्वांचा त्याग करून या ईश्वराच्या मार्गाने जाण्याचं वैभवशाली परंपरा कोणाची तर ते भगवान बाबांची आहे. तर हे वैभव आणि हे वैराग्य ईश्वर चरणी प्रार्थना करते, मोहटा देवी जवळच आहे, मोहटा देवीच्या चरणी प्रार्थना करते की हे वैराग्य आणि हे वैभव सोबत राहूनच जीवनामध्ये काम करता यावं. मुंडे साहेबांचं नाव मोठं करण्याची माझी ऐपत नाही, पण ते लहान न करण्याचं तरी काम माझ्याकडून होऊ नये. मी जीवनामध्ये सामान्य माणसाचं भलं नाही करू शकले, पण कुणाला दुखवू नये हेच आशीर्वाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.